सूचना सेठ नावाची ए आयमध्ये काम करणारी सी ई ओ हिने आपल्या चार वर्षाच्या मुलाची हॉटेलमध्ये हत्या केल्याचा एक खूप धक्कादायक प्रकार, तिच्यावर तो आरोप आहे, पुढे आला. वास्तविक कौटुंबिक हिंसा हे आपल्याकडे एक मोठंच प्रकरण आहे. कधी ऑनर किलिंग म्हणून, कधी संतापून आपल्या घरातल्या सुनेला जाळणं किंवा खाप पंचायतीने शिक्षा केली म्हणून तरुणांना मारून टाकणं, अशा अनेक घटना घडतात. तर आपला देश खूप मोठ्या प्रमाणात डिप्रेशनचा शिकार आहे. म्हणजे बऱ्याच माणसांना dipration येतं असा पण अहवाल पुढे आलेला आहे. म्हणजे भावभावनांना नष्ट करून माणूस हा माणूस होऊ शकत नाही असं पण मला वाटतं. मी मुक्ता मनोहर, मॅक्स महाराष्ट्रामध्ये तुमच्या सगळ्यांच्या भेटीने आनंद होतोय, कारण खूप दिवसांनी मी हा व्हिडिओ करतेय. एक गेल्या दोन तीन दिवसामध्ये जी घटना घडली त्यांनी बऱ्याच जणांना खूप अस्वस्थता आली. सहा जानेवारीला गोवा इथं एक सूचना सेठ नावाची ए आयमध्ये काम करणारी सी ई ओ हिने आपल्या चार वर्षाच्या मुलाची हॉटेलमध्ये हत्या केल्याचा एक खूप धक्कादायक प्रकार, तिच्यावर तो आरोप आहे, पुढे आला. आणि त्याची थोडक्यात जी स्टोरी आहे ती अशी की ती मुलाला घेऊन, बेंगळुरूची राहणारी, मुलाला घेऊन गोव्याला आली. हॉटेलात ती उतरली एका मोठ्या, आणि दोन दिवसांनी ती जेव्हा बाहेर पडली तेव्हा तिने हॉटेलच्या चालकाला सांगितलं की मला एक टॅक्सी पाहिजे बेंगळुरूला जायला. आणि लोक म्हणाले की तू विमानाने जा, टॅक्सीने किती वेळ आहे. तिने ऐकलं नाही आणि मग ती बॅगा घेऊन गेली. पण जेव्हा मुलं काही लोक तिची रूम क्लीन करायला आले, स्वच्छ करायला आले, त्यावेळेस तिथे रक्ताचे डाग दिसले. आणि मग हॉटेलच्या सगळ्या यंत्रणेनी तिच्याबरोबर मुलगा होता ही गोष्ट त्यांना आठवली की हिचा मुलगा हिच्याबरोबर जाताना नव्हता. आणि मग त्यांनी पोलिसांमध्ये सूचना दिली. मग पोलिसांनी टॅक्सी ड्रायव्हरला संपर्क साधला आणि टॅक्सी ड्रायव्हरनी ती टॅक्सी पोलिसांच्या सूचनेप्रमाणे चित्रदुर्गमध्ये जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये नेली. आणि मग तिथे तिच्या गाडीची तपासणी केली तेव्हा तिच्या बॅगेमध्ये तिच्या मुलाचा मृतदेह सापडला. आणि त्यामुळे अर्थातच तिला अटकही करण्यात आली आणि तिने हे मान्य केल्याचंही एका रिपोर्टमध्ये आलेलं आहे. अर्थात याची सर्व डिटेल्स हळूहळूच कळतील. पण या सगळ्या प्रकारामुळे तिच्याबद्दल जी माहिती पुढे आली ती पण खूप धक्का देणारी आहे की ती एका ए आय कंपनीची संस्थापक आणि सी ई ओ, त्यात त्या ए आय टेक्नॉलॉजीचं एथिक पद्धतीने कसं काम करता येईल यावरही काम करणारी.
आणि अशी शंभर स्त्रियांमध्ये हुशार असणारी म्हणून जिची नोंद घेतली गेलेली आहे, अशी ही तरुण स्त्री आपल्या मुलामध्ये इन्व्हॉल्व होती वगैरे वगैरे काही शेजाऱ्यांचे इंटरव्ह्यूज माझ्या वाचण्यात आले. मग ती असं कसं करू शकते असा एक मोठा प्रश्न अनेक जणांच्या मनात आला. वास्तविक कौटुंबिक हिंसा हे आपल्याकडे एक मोठंच प्रकरण आहे. कधी ऑनर किलिंग म्हणून, कधी संतापून आपल्या घरातल्या सुनेला जाळणं किंवा खाप पंचायतीने शिक्षा केली म्हणून तरुणांना मारून टाकणं, अशा अनेक घटना घडतात. पण हे चार वर्षाचं मूल मारून टाकणं हे नुकतंच पुढे आल्यामुळे खरोखरच आपल्या समाजाची काय मानसिकता आहे. आणि एकीकडे आर्टिफिशियल इंटेलिजन्स, नंतर हा इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचा जो जमाना आहे, प्रत्येकाला मोबाईल मिळालेले आहेत, प्रत्येकाला व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटीमधनं काहीही माहिती मिळत असते आणि माणसं एकटी झालेली आहेत, एकटी झाली म्हणजे त्याच्या जी सामाजिक बाजू आहे ती पण आपण लक्षात घेतली पाहिजे की हे असं क्षेत्र आहे, ए I he technology सगळ्यात ॲडव्हान्स आहे, त्याची कंपनी असणं म्हणजे कॉर्पोरेट जगामध्ये उच्च स्थानावर असणाऱ्या व्यक्ती या तर आणखीन आत्मकेंद्रित झालेल्या आहेत का? आणि भावना भावनांचं जे पतन आहे ते काय स्वरूपाचं आहे? आपल्याकडे असं म्हटलं जातं की भारताचा हॅपीनेस इंडेक्समध्ये एकशे सेहेचाळीस देशांमध्ये एकशे सव्वीसावा नंबर, म्हणजे घसरण झालेली आहे. म्हणजे आणि शिवाय वर्ल्ड health health ऑर्गनायझेशननी एक दोन देशांच्या बरोबर भारतामध्ये डिप्रेशनची काय परिस्थिती याचा अभ्यास केला तर आपला देश खूप मोठ्या प्रमाणात डिप्रेशनचा शिकार आहे. म्हणजे बऱ्याच माणसांना dipration येतं असा पण अहवाल पुढे आलेला आहे. आणि कामामध्ये समाधान नसणं, मोठ्या प्रमाणात बेकारी असणं, आणि मला तिसरं एक महत्त्वाचं कारण वाटतं की जे क्षेत्र या बाईचं होतं ते हायली पेड लोकांच्यासाठीचं आहे. आणि ही मा बहुतेक समाजामध्ये अशी एक धारणा, माझं मी, मी माझं व्यक् म्हणजे व्यक्ती एकट्या झालेल्या आहेत आणि त्यांचं सामाजिकतेचं भान पण सुटलेलं आहे. आणि म्हणून सामाजिक प्रश्नांच्या मधली सेन्सिटिव्हिटी पण संपली आहे का काय, की ज्याच्यामुळे माणसं आपण खूप मोठ्या पगाराचे हक्कदार आहोत, आपल्याला सगळ्या फॅसिलिटीज मिळतात, या केंद्रा या आत्मभानामध्ये पॉझेसिव्ह पण झालेली आहेत. या बाईची जी स्टोरी आहे त्याच्यामध्ये तिची डिव्होर्स केस होती आणि डिव्होर्समध्ये नवऱ्याला मुलाला काहीतरी एक दिवस भेटायची किंवा काही आणखीन असतील त्याच्यात तपशील, परवानगी मिळालेली होती आणि तेही तिला सहन झालं नाही असंही एक इंटरप्रिटेशन काही चॅनलवरनं दिलं गेलं. पण मला स्वतःला असं वाटतं की आपण त्याची सामाजिक कारणं बघितली पाहिजे आणि सामाजिक कारणांमध्ये आपला समाज हा सामाजिकतेचं भान सुटत चाललेला, माणसं एकक एकटी होत जाणारी आणि एकटी होत असल्यामुळे ह्या मानसिकतेची, dipration ची, एन्झायटीची शिकार आणि आपल्याच कुटुंबियांच्या, आपल्याच मित्रमंडळींच्या बद्दल स्पर्धात्मक असणारी अशी ही जी नाती आहेत, आपण जर का चॅनल्सवरली कुठल्याही सिरियल्स बघितल्या तर तिथले कौटुंबिक व्यक्तिगत संबंध हे अतिशय विकृत पद्धतीने असतात असं वाटतं की कुठेही माणसं एकमेकांना कन्सिडर करायला, विचार करायला, एकमेकांच्या साठी काही करायला तयार आहेत असं दिसत नाही. आणि मला असं वाटतं की ही सगळी लक्षणं जी आहेत ती मी आणि माझं माझा स्वार्थ, मला जास्तीत जास्त पैसा मिळाला पाहिजे आणि मला सत्ता आणि संपत्तीचा हा जो नाद चाललेला आहे, एकीकडे प्रचंड चंगळवाद आहे, एकीकडे प्रचंड आपल्याकडली आर्थिक विषमता वाढतीये, एकीकडे बेकारी वाढतीये आणि या सगळ्याचं सामाजिक भान मात्र सुटत चाललेलं आहे. चॅनल्समधनं, गोदी मीडियातनं तर त्याच्यावर कुठे चर्चा नसतेच आणि एकाच प्रकारचा विचार, एकाच प्रकारचा प्रोपगंडा आपल्या डोक्यावर थोपवला जातो आहे आणि आपलं अस्तित्व हे केवळ विशिष्ट कुठल्या तरी धर्म आणि जातीशी जोडलं जात असेल तर आधुनिक युगातला माणूस, माणसाची संस्कृती म्हणजे ऐंशी टक्के नव्वद नव्वद टक्के समाज या टेक्नॉलॉजी म्हणजे काय याच्यापासून वंचित आहे. त्याला two G, three G, four G, six G काय प्रकारे हे माहिती नाही. बऱ्याच मुलांना मी वस्त्यांमधनं विचारलं मोबाईल कसा चालतो तर ते सांगतात की बॅटरीवरती चालतो. म्हणजे ध्वनी इकडनं तिकडे जातो कसा याच्याबद्दलची उत्सुकता आणि ज्ञान नाही. आणि मला असं वाटतं की ही सर्वच परिस्थिती या प्रकरणामुळे माझ्या मनात एकदा पुन्हा पुढे आली. आणि एक सांगायसारखं वैशिष्ट्य असं की एकोणीसशे छत्तीस मध्ये एक पोर्तुगीज न्यूरोलॉजिस्ट होता आणि त्यांनी आपल्या मेंदूमधलं जे भावनाचं केंद्र असतं ते जर का डिफंक्ट केलं तर काही मानसिक आजारांवर इलाज होईल असं वाटल्यामुळे काही प्रयोग केले आणि त्यावेळेस त्याला म्हणे नोबेल पण पारितोषिक मिळालं. पण काही कालांतराने हे लक्षात आलं की अशा पद्धतीने जर काही ट्रीटमेंट केली तर खूप मोठा इम्बॅलन्स माणसाच्या बॉडीत तयार होतो. म्हणजे भावभावनांना नष्ट करून माणूस हा माणूस होऊ शकत नाही असं पण मला वाटतं. आणि म्हणून आपल्या संवेदन क्षमता वाढवणं म्हणजे मी उदाहरण देते की पॅलेस्टाईनमध्ये हजारो मुला मुलांचे मृत्यू आपल्याला जर का कधी आपण ते चॅनल्स उघडले तर ते भयावह वाटतं, त्या अंगावर शहारे आणतं आणि याबद्दलच्या अनेक फिल्म्स पण आहेत. आणि आपल्याला ही सेन्सिटिव्हिटी जी आहे तर तीच आपल्या काही चॅनल्सवरनं जी रिव्हेंजची प्रपगंडा होतो की त्यांची एक हजार मारली तर आपण त्यांचे दहा हजार मारूयात, ही जी सगळी वखवख आहे की दुसऱ्याला नष्ट करण्याची, तिचा एक कडेलोट म्हणजे ज्या क्रिएटिव्हिटीमध्ये मातांना आई आई म्हणून माणसाला अतिशय आनंद मिळतो मूल वाढवण्यामध्ये, ते जोपासण्यामध्ये, तो आनंद सुद्धा आता माणसं आपल्याच हाताने नष्ट करतात का काय अशी भीती वाटावी असं हे प्रकरण मला वाटलं आणि म्हणून ताबडतोब त्याच्यावरती मी माझी प्रतिक्रिया नोंदवली. कदाचित या केसचे अजून पण अनेक पैलू पुढे येतील, पण आपण सगळ्यांनीच गंभीरपणे ज्याचा विचार करावा अशी ही गोष्ट आहे. आपल्या संवेदना क्षमता जागतिक पातळीवरती ज्या वेगवेगळ्या घटना घडतायत आणि ज्याच्यामध्ये प्रचंड हिंसा हिंसाचार आपल्या समोर येतोय, त्याबद्दल आपल्याला काही न वाटता आपण ते कसं योग्यच चाललंय असं जर का म्हणत असू तर मला वाटतं खूप गंभीर गोष्ट आहे. आणि या के केसच्या निमित्ताने माझ्या मनात हे वादळ निर्माण झालं. आपल्यालाही या अशा प्रकारच्या घटनांच्या मधनं जी सहसंवेदना तयार होते ती मॅक्ससारख्या माध्यमातून आपण एकमेकांशी शेअर करू शकतो. तर आपणही याबद्दलच्या आपल्या प्रतिक्रिया द्या आणि मॅक्स महाराष्ट्राने हा ह्या चॅनलवरती मला जे बोलायला दिले त्याची लिंक पण आपण शेअर करा. तेव्हा तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्षामध्ये आणखीन सहसंवेदना वाढवण्याची अपेक्षा करून मी थांबते. धन्यवाद.